ओम शांती. पंधरा ऑक्टोबर दोन हजार चारची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे एकाला प्रत्यक्ष करण्यासाठी एकरस स्थिती बनवा, स्वमानमध्ये रहा आणि सगळ्यांना सन्मान द्या. आज बाप दादा प्रत्येक मुलाच्या मस्तकावर तीन भाग्याचे सितारे चमकताना पाहत होते. एक परमात्म पालनेचे भाग्य, परमात्म शिक्षणाचे भाग्य आणि परमात्म वरदानांचे भाग्य, असे तीन सितारे सगळ्यांच्याच मस्तकावर दिसत होते. पण कोणाची चमक शक्तिशाली आहे तर कोणाची चमक मध्यम आहे. भाग्यविधात्याने भाग्य सगळ्या मुलांना सारखेच दिले आहे. पालना एकसारखी, शिक्षणही सारखेच आणि वरदानही सगळ्यांना एकसारखेच मिळाले आहे. निरंतर यादची विधी सगळ्यांना एकसारखी मिळते. बाबा विचारतात तरीही नंबरवार का? बापदादांचे प्रेमही सगळ्या मुलांसाठी सारखेच आहे. मनातून प्रेमाने माझा बाबा, माझा बाबा म्हटले तर मेहनत प्रेमात बदलून जाईन. बाबा म्हणतात सगळ्यात जास्त दुरून कोण आले आहे तर बापदादा. एक आकारी वतनमधून येतात आणि एक परमधाममधून येतात. भारतात राहणाऱ्या मुलांचे तर भाग्यच आहे, पण दूर राहत असतानाही डबल विदेशी मुलं बाबांशी प्रेम करण्यात जास्त पास आहेत.
वेळेची गती खूप तेज आहे. स्वपरिवर्तनची शक्ती अशी तीव्र व्हायला पाहिजे. आणि जेव्हा परिवर्तन शब्द येतो तेव्हा स्व स्वतःचे परिवर्तन हा शब्द नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे. बापदादांची ही चाहना आहे की एका सेकंदात बिंदी लागली पाहिजे. परिवर्तन मध्ये जे व्यर्थ आहे त्यात बिंदी लागली पाहिजे. बाबांनी पाहिले जास्त मुलांचे व्यर्थ संकल्प मध्ये मध्ये चालतात. व्यर्थ संकल्पांचे वजन जास्त असते. शुभ संकल्प जी की स्वउन्नतीची लिफ्ट आहे. शुभ संकल्पाचे वजन कमी असल्यामुळे मेहनत करावी लागत नाही. व्यर्थला संपवण्यासाठी अमृतवेलेपासून रात्रीपर्यंत दोन शब्द संकल्पात, बोलमध्ये आणि कर्ममध्ये आणा. हे दोन शब्द आहेत स्वमान आणि सम्मान. सन्मान द्यायचे आहे आणि स्वमान स्वमानमध्ये स्थित व्हायचे आहे. दोन्हींचा बॅलन्स पाहिजे. मला दाता बनायचे आहे. शिवशक्ती पांडव सेना. दाताचे मुलं दाता आहेत. नेहमी हे लक्षात ठेवायचं आहे की मला नेहमी प्रत्येकासाठी, अज्ञानी असो की ज्ञानी असो, शुभ भावना शुभकामना करायला पाहिजे. कोणालाही मान देणे म्हणजे माननीय बनणे आत्मिक प्रेमाची निशाणी आहे. दुसऱ्याच्या कमी कमजोरीला आपल्या शुभ भावना आणि शुभकामनाने परिवर्तन करणे. बाबा म्हणतात, आता आपले रहमदिल स्वरूप बनवा. शेवटच्या जन्मातही मुलांचे चित्र भक्तांवर रहम करत आहेत. हाच एक आहे असा आवाज पसरला पाहिजे. ब्रह्माकुमारी चांगले काम करतात असे लोक म्हणतात, पण हे परमात्माचे कार्य आहे, परमात्मा कार्य करवून घेत आहे असे लोकांनी म्हटले पाहिजे. ज्या परमात्म्याला सगळे शोधत आहेत त्याच परमात्म्याचे हे ज्ञान आहे. हा अनुभव यायला पाहिजे. जेव्हा ब्राह्मण परिवार एकरस स्थितीवाला होऊन जाईल तेव्हा आवाज येईल, एक आहे, एक आहे, एक आहे. एकरस स्थिती एकाला प्रत्यक्ष करेल. मोहजित राजाची गोष्ट सांगतात, तसे सगळेच मोहजित बनले पाहिजे. बाबांनी सगळ्यांना याद प्यार बरोबरच वरदान दिले. बीतीला बिंदी करून बीतीला बीती करून बिंदू लावून बिंदू बनून बिंदू बाबाची आठवण करा. ओम शांती.